नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी.व्ही. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
काल शनिवार दिनांक ६ ऑगस्ट रोजी अनंत चतुर्दशी दिवशी खारघरमधील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पांचे विसर्जन सेक्टर १५ येथील गणेश तलावात दोन क्रेनच्या साहाय्याने रात्री ३ वाजेपर्यंत सुरू होते. कोपरा गावाचा हा हनुमान तलाव. आता पनवेल महापालिकेने याचे गणेश तलाव असे नामांतर केले आहे. घरकुल आणि स्पॅघेटी मास हाऊसिंग सोसायट्यांच्या समोर असलेला हा तलाव खारघरमधील सर्वात मोठा आणि खोल असल्यामुळे येथे सर्व मोठ्या मंडळांच्या गणेश मूर्तींचे विसर्जन होत असते. या ठिकाणी सायंकाळी ५ वाजल्यापासून रात्री ३ पर्यंत गणेश भक्तांची मोठी गर्दी होती. ढोल ताशा आणि गणरायाच्या गजरात मिरवणुकांनी बाप्पांचे विसर्जन झाले.
आज आपण बघतोय आपल्या सेक्टर 15 येथील विसर्जन तलावावर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या खारघर शहर तळोजा विभागातील गर्दी जमलेली आहे आणि अशा गर्दीमध्ये सुद्धा पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगली व्यवस्था या ठिकाणी करण्याचा प्रयत्न महानगरपालिकेने केलेला आहे. परंतु आपण बघतोय की या ठिकाणी येणाऱ्या मोठ्या मोठ्या ज्या गाड्या असतील, कंटेनर ट्रेलर असतील आणि या ट्रेलरमुळे वाहतुकीसाठी आम्हाला या ठिकाणी सेक्टर 15 मध्ये अडथळा होत आहे. परंतु आमच्या सगळ्यांच्या विचारातून आणि संकल्पनेतून आपण बघतोय या ठिकाणी एक छोटीशी ट्रॉली आहे की ज्या ट्रॉलीवर 10 फुटाचे 11 फुटापर्यंतची मूर्ती आरामशीर राहू शकते आणि अशा पद्धतीने जर ट्रॉल्या आपण जर बनवून घेतल्या तर त्या भविष्यात येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कोणतीच ट्रॅफिक होणार नाही. पण संपूर्ण खारघर शहरातील भव्य दिव्य अशा मोठ्या मूर्ती या विसर्जन तलावावर येत असतात, कारण या तलावाची खोली सगळ्यात जास्त असल्यामुळे या ठिकाणी सर्वजण प्राधान्य देतात की या तलावावर आपल्याला जाऊन गणेश विसर्जन करायचं आहे. परंतु एक या मकरंद विहार सोसायटीच्या माध्यमातून मागणी झाली की आम्हालाही अशी एक ट्रॉली मिळावी आणि खऱ्या अर्थानं आपण इथे एक ट्रॉली बघतोय आणि या ट्रॉलीवर आपला गणराया अगदी आरामात विराजमान झालेला आहे आणि अशा या गणरायाचं एक मोहक रूप आपल्याला बघतोय आणि सर्व लोकांना येताना या गणपतीचं दर्शन देखील, बाप्पाचं दर्शन देखील आपल्याला होत आहे. आणि अशा प्रकारच्या ट्रॉल्या भविष्यात जर आपण बनवल्या तर या विसर्जन तलावावर कुठल्याही प्रकारची गर्दी होणार नाही आणि लोकांना विसर्जन करण्यासाठी अगदी मोकळं होईल. या ठिकाणी असणारं पनवेल महानगरपालिकेचं व्यवस्थापन एकदम चोख पद्धतीनं आहे. त्यातील काही छोट्या मोठ्या त्रुटी असतील तर त्या देखील सुधारता येतील, परंतु आज बघतोय दोन दोन क्रेन या ठिकाणी आपल्यासाठी लावलेले आहेत. किती मोठी मूर्ती असली तरी एकदम चांगल्या कॅपॅसिटीची एक मोठी क्रेन या ठिकाणी उभी आहे आणि दुसऱ्या बाजूला, दुसऱ्या तलावाच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा एक मोठी क्रेन उभी आहे, जेणेकरून कुठलाच अडथळा होत नाही. नाहीतर गेल्या वर्षी या ठिकाणी एकच क्रेन असल्यामुळे खूप मोठा अडथळा निर्माण झाला. सकाळी 3:30 ते 4 वाजले या सर्व मूर्तींचं विसर्जन करताना. पण आज चांगल्या पद्धतीनं कुठेच ट्रॅफिक आता थोड्याशा गाड्या लाईनीत उभ्या नाहीत, फक्त आता ज्या मूर्त्या येतात त्या लगोलग आपल्या विसर्जन सुद्धा होत आहे.
हे किती वाजेपर्यंत रात्री विसर्जन चालू राहील?
हे विसर्जन जशा जशा आता आपल्या खारघर शहरातील मूर्त्या असतील, तळोजा विभागातल्या मूर्त्या असतील, त्या जशा जशा येतील त्या त्या मंडळांनी लवकरात लवकर आणाव्या अशा पद्धतीचं इथली स्थानिक पोलिसांनी विनंती केलेली आहे, पनवेल महानगरपालिकेने विनंती केलेली आहे. त्या मंडळांचा वाजत गाजत गणपती येत असतो, ते जेवढ्या लवकर येतील तेवढ्या लवकर हे विसर्जन प्रक्रिया पूर्ण होईल. मला वाटतं 1-2 वाजेपर्यंत या सर्व बाप्पांचं विसर्जन होईल.
धन्यवाद सर.
आनंदराव.
ढोल ताशाच्या तालावर बाप्पा आले हो धरतीवर, पाहुनी मूर्ती मनोहर, हर्ष झाला हो खरोखर. चतुर्थी सण आला, तयारी करू चला, मंगल मूर्ती बोला, गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया.
रिद्धी सिद्धीचा तू दाता, शिव पार्वती माता पिता, चरणी ठेवून या माथा, आनंदाने गाऊन या गाथा, घरोघरी जाऊन या आरती गाऊन या, प्रसाद खाऊन या, हे गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया.
फुलून गेली आज सृष्टी, तुझ्या मायेची कृपा दृष्टी, जगी ना कोणी दुःखी कष्टी, आली हो चतुर्थी संकष्टी. बाप्पा गणराया विघ्न हरुनिया, आशीर्वाद देवोनिया. गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ए ढोल ताशाच्या तालावर बाप्पा आले हो धरतीवर, पाहुनी मूर्ती मनोहर, हर्ष झाला हो खरोखर. चतुर्थी सण आला, तयारी करू चला, मंगल मूर्ती बोला.